नमस्कार. आज मी हा व्हिडिओ फक्त गुरु आणि शिष्य यांचे नाते बळकट करण्यासाठी आणि ते कायम अतूट नाते असावे, कधीच न तुटणारे ते नातं गुरु आणि शिष्याचं आहे. खरं म्हणलं तर आई वडील मुलांना जन्म देत असतात आणि अज्ञान तो चिखलाचा गोळा असतो मुलगा, आणि पाच वर्षे होताच सहाव्या वर्षी तो चिखलाचा गोळा आपण शिक्षकाच्या स्वाधीन करतो आणि तोच चिखलाचा गोळा बुद्धिमान व्यक्ती म्हणून ठासून विद्वत्ता भरून तो विद्वान माणसाच्या रूपामध्ये तो आई वडिलाकडे पुन्हा सुपूर्द करतो. त्याचं नाव शिक्षक. आणि ती शिक्षक म्हणजे गुरु. गुरु विना ज्ञान नाही. कुठेही जा, पहिली गुरु आई असते, दुसरा गुरु वडील असतो आणि विद्वत्ता तयार करणारा सर्वात प्रथम गुरु विद्वत्तेचा शिक्षक असतो, गुरु असतो. आणि ते गुरु जगण्याचा मार्ग शिकवण्याचं काम करत असतात. म्हणून गुरु आणि शिष्याचं नातं हजारो वर्षापासून आतापर्यंत टिकून आहे आणि त्याच्यात अजून बळकटी निर्माण करण्यासाठी भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी ला झाला. या दिवसापासून राधाकृष्णन सर्वपल्ली हे एक विद्वान शिक्षक होते आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार, सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न हा मिळाला. आणि म्हणून पाच सप्टेंबर पासून शिक्षक दिन साजरा करण्याची प्रथा या देशामध्ये पडली आहे.
हे नातं का टिकून ठेवायचंय गुरु आणि नातं? कारण गुरुशिवाय तुम्हाला ज्ञानच प्राप्त होत नाही. कुठेही जा, तुम्हाला अडचण पडली की आपण गुरुची आठवण करतो. आपल्या गुरुलाही प्रश्न विचारला पाहिजे आणि ते बरोबर प्रश्न सांगतात निसंकोचितपणे. माझा विद्यार्थी आहे आणि ते विद्यार्थी अडचणीत नाही रे गेला पाहिजेत म्हणून ते कसलाही स्वार्थ मनात न ठेवता निस्वार्थी आपला विद्यार्थी अडचणीत नाही गेला पाहिजे, हे प्रेम त्या गुरुमध्ये असते. काय कारण आहे? माझा विद्यार्थी कलेक्टर झालाय, माझा विद्यार्थी इंजिनियर झालाय, माझा विद्यार्थी डॉक्टर झालाय, माझा विद्यार्थी सायंटिस्ट झालाय, हे कळताच शिक्षकाच्या डोळ्यात पाणी येत आहे, आनंदाश्रू येतात. आई वडिलाच्या डोळ्यामध्ये पाणी तेवढंच शिक्षकाच्या गुरुच्या डोळ्यात पाणी. काय प्रेम आहे हे! प्रेम कायमच टिकवण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो या भारतामध्ये. त्या शिक्षकांनी एक ध्यानात ठेवावं, आज हल्ली गुरुच्या आणि शिष्याच्या नात्यामध्ये थोडासा बराचसा फरक झालाय. कोणी कुणाला मानायला तयार नाही, याचे कारण सुद्धा तसे. शिक्षक दारूला हात लावत नव्हते, शिक्षक मटेरियल खात नव्हते, शिक्षक व्याभिचारापासून खूप दूर होत आहे. मी या विद्यार्थ्याचा गुरु आहे, या गुरु या नात्याला कलंक लागू नये म्हणून शिक्षकाच्या हातामध्ये सतत छडी असायची आणि शिक्षक तसे वागायचे म्हणून विद्यार्थ्याला शिक्षकाचा धाक होता. आमचे गुरुजी दचकायचे विद्यार्थी. काय मजा आलाय, शिक्षकाच्या पुढं ताट मान करून जायची विद्यार्थ्याची, मजालच नव्हती. दहा वीस फुटाहूनच नजर खाली, नम्रता आणि गुरुचा मनात मनात ठासून भरलेला स्वाभिमान, आदर हे सर्व शिक्षक आणि गुरुच्या नात्यामध्ये होतं. आता धाब्यावर बसून दारू पिणारे शिक्षक आणि त्या काळचे पहाटे उठून विद्यार्थ्याचा अभ्यास घेणारे आणि होमवर्क पूर्ण झाले का हे दररोज पाहणारे शिक्षक कुठे आहेत? आणि आताचे मटेरियल खाणारे, दारू पिणारे, व्याभिचार करणारे, आपल्याच वर्गातल्या विद्यार्थिनीवर बलात्कार करणारे हे शिक्षक. हे नातं गुरु आणि शिष्याचं आहे. गुरु याचा अर्थ नुसता गुरु नसून ते वडील सुद्धा. प्रत्येक लेकरू आपण जन्म दिलेल्या लेकराच्या समान मानणं हे कर्तव्य शिक्षकाचं. आणि शिक्षक हा माझा वडील आहे, माझा गुरु आहे, यांच्याशिवाय मी एकही गोष्ट न विचारता करणार नाही. मी दारूला हात लावणार नाही, मी गांजा पिणार नाही, मी सिगरेट पिणार नाही, मी मटेरियल खाणार नाही. आणि मी माझ्या गुरुनं शिकवलेला पूर्णची पूर्ण आदर्श कायमस्वरूपी टिकवून ठेवणार. माझ्या गुरुच्या चरणाला हात लावल्याशिवाय, त्याच्या पायाला हात लावल्याशिवाय मी पुढे जाणार नाही. ही भावना शिक्षकाच्या आणि विद्यार्थ्याच्या या अतूट नात्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. खरं पाहिलं तर मी माझ्यावर येतो. एकोणीसशे पंच्याऐंशीला ढ विद्यार्थी, मला कळला कोणता उकार, कु पहिला का दुसरा, पहिली वेलांटी का दुसरी वेलांटी कधीच कळली नाही मला. आज बी मला कळत नाही खरं म्हणलं तर. प्रामाणिकपणानं सांगतो, कोणता उकार कधी द्यायचा आहे, त्याचा स्वर कसा आहे मला काही कळत नाही. अंदाजे शब्द बघून मी फक्त लिहितो. अशी परिस्थिती असताना आठवीला भारत विद्यालयामध्ये पी बी पवार मुख्याध्यापक होते आणि आमचे चोंदे सर शिक्षक इंग्लिशचे शिक्षक होते. बी एन कदम साहेब आमचे गणित शिकवायचे. मला ऍडमिशनच पी बी पवार साहेब मुख्याध्यापक शाळेत देण्यात आले. विद्यार्थी सातवीला आहे, आठवीला आहे आणि याला क बी कळत नाही आणि ख बी कळत नाही आणि काहीच नाही. त्या विद्यार्थ्याला ऍडमिशन नाही, बाहेर काढलं मला. माझ्या पाठीवर हात टाकला चोंदे सरांनी, विश्वनाथ चोंदे सर. त्यांनी म्हटले, हा ढ विद्यार्थीच घडवणं हे माझं कर्तव्य आहे. सुशिक्षित विद्यार्थी तर कोणीही घडवेल, पण ढ हाकलून देणारा, काहीच नाही येणारा विद्यार्थी घडवणं हे माझं कर्तव्य आहे, ही माझी जबाबदारी आहे. पवार सर, विद्यार्थ्याला ऍडमिशन द्या, पोराला घडवायचं माझं काम आहे. त्या चोंदे सरांनी, आदरणीय माझे गुरु, त्यांनी मला घडवलं.
आज मी दहावीला आठ आठ वर्ष नापास, दोन विषयामध्ये, गणित आणि इंग्लिशमध्ये आठ वर्ष, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला नापास, सारख्या परीक्षा द्यायच्या. आणि एकोणीसशे शहाण्णवला माझं लग्न झाल्यावर मला एक मुलगी झाली, तिचं नाव आज रुक्मिणी आहे, ते लॉ करत आहे. ती जन्मली आणि इकडे मी पास झालो एकोणीसशे शहाण्णवला. म्हणजे माझ्या घरामध्ये लक्ष्मीनं पदार्पण केलं असं म्हणता शंभर टक्के म्हणता येतं. माझ्या घरात लक्ष्मी आली त्याच दिवशी मी एकोणीसशे शहाण्णवला दहावी पास झालो. तेरणा महाविद्यालयाला ॲडमिशन घेतलं, तिथेच शाळा सुटली. आणि आता दोन हजार एकोणीसमध्ये मी बी ए झालो, मी जर्नालिझम केलं, मी एम ए मराठी सदुसष्ट टक्के मार्क घेऊन पास झालो यशवंतराव मुक्त विद्यापीठामधून. हे सर्व ताकद फक्त चोंदे सरांची आहे, माझ्या गुरुची आहे. अशा गुरुला आणि सर्व शिक्षकांना आज शिक्षक दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांनी गुरु आणि शिष्याचं नातं निस्वार्थपणाने पुढेही कायमस्वरूपी टिकवून ठेवावं. तुम्ही व्यसन करू नका, शिक्षक पत्रकार म्हणून सांगतोय, तुम्ही व्यसन करू नका, तुम्ही व्याभिचार करू नका, विद्यार्थ्याच्या पुढे तुम्ही तोंडामध्ये गुटखा मावा ठेवू नका, तंबाखू चोळू नका, तरच विद्यार्थी त्याचं अनुकरण करतो. विद्यार्थी शिक्षकाचं अनुकरण करत असतो. शिक्षक कसा वागतो याच्यावर विद्यार्थी असतो. डिसिप्लिन तुम्ही कायमस्वरूपी ठेवा, विद्यार्थ्याला डिसिप्लिन लागते. शिस्त, आपल्या चेहऱ्यावर सतत प्रसन्नता ठेवा, विद्यार्थ्यामध्ये प्रसन्नता निर्माण होते. शिक्षक म्हणून विद्यार्थ्याच्या पुढे सतत तुम्ही अभ्यासाच्या टेबलावर कुठल्या तरी प्रश्न शोधण्यामध्ये किंवा एखादा प्रश्न शोधून माझ्या विद्यार्थ्याला शिकवायचा हा प्रश्न, तो मुद्दा मला शोधायचा आहे म्हणून चॅप्टर तपासण्यामध्ये वेळ घालवणारा शिक्षक, वाचनालयामध्ये वेगवेगळ्या पुस्तकाला हात घालणारा आणि विद्यार्थ्याला ते अधिक ज्ञान देणारा शिक्षक, हे शिक्षक म्हणजे गुरु. तंबाखू चोळणारा, गुटखा खाणारा, धाब्यावर दारू पेत बसणारा शिक्षक जर विद्यार्थ्याला दिसला तर विद्यार्थी तुम्हाला कधीच गुरु मानणार नाही, हे पक्क ध्यानात ठेवा. मूर्ख आहे हे असा बघा शिक्षक, हेच धाब्यावर आहे ना मला तत्वज्ञान शिकवतो, हाच दारू पितो ना हा मला तत्वज्ञान शिकवतो, कसला गुरु आहे? अशी प्रथा समाजामध्ये निर्माण होत आहे. आणि म्हणून आजच्या खरं शिक्षक दिना दिवशी मी हे तुम्हाला नाही शिकवलं पाहिजे, पण पत्रकार पत्रकार असतो, खरं लोकांना शिकवावं. कोणालाही बरं वाटेल असं कधीच बोलू नका, ते खरं वाटेल असं बोला आणि तसंच वागा. कारण शिक्षकाचं नातं साने गुरुजी, सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याकडून शिका. गुरुचं नातं कधीही तोडू नका. सामाजिक मुद्दा, सर्व जनतेच्या हिताचा मुद्दा शिक्षकाने सातत्याने शिकवावा. शिक्षकाने राजकारणापासून लांब राहावे, कारण विद्यार्थी घडवणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुमचं पूर्ण शिक्षण झाल्यानंतर, तुमची ड्युटी झाल्यानंतर, तुमची नोकरी झाल्यावर कुणकड वळायचे हे तुम्ही ठरवा. पण तुमचा पेशा अठ्ठावन्न वर्षापर्यंत विद्यार्थी घडवणे. अरे तुम्हीच खासदार, आमदार, पंतप्रधान घडवू शकता, एवढी ताकद शिक्षकाकडे आहे, त्याला गुरु म्हणायचं. मला जास्त बोलत बसायचं नाही आज, कारण आजचा तुमचा गुण गौरव गौरव करण्याचा दिवस आहे, तुम्हाला शुभेच्छा देण्याचा दिवस आहे. खरं म्हणलं तर याच्यात मी बरंचसं तुमच्या मनाला लागल असे शब्द बोललेलो आहे, पण ते शब्द तुमचं गुरुचं आणि शिष्याचं नातं बळकट करण्यासाठी बोललोय. वाईट असेल तर मला माफ करा, खरं असेल तर स्वीकारा. आणि गुरु आणि शिष्यामध्ये कायमचं नातं टिकवून ठेवा. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हीही मोबाईलमध्ये जास्त वेळ घालण्यापेक्षा सायंकाळी दहा वाजेपर्यंत अभ्यास करा, अकरा वाजेपर्यंत अभ्यास करून झोपा. सकाळी पहाटे चारला उठता आलं तर बघा, पाचला उठता आलं तर बघा. सकाळी एक पाच पंचवीस इंग्लिशचे शब्द, वाक्यरचना, शुद्ध मराठी लिखाण, इंग्लिशचं शुद्ध लिखाण. पहिलं आम्हाला शुद्ध लिखाण लिहायचे, होमवर्क करायला लावायचे, मराठीचे पाढे उजळणीचे पाढे तीनशे पर्यंत घडवून घ्यायचे. पावकी, नेमकी, अडीचकी हे सुद्धा आम्हाला अवगत झालेले आहे. हे सर्व आमच्या गुरुचा उपकार आहे. त्या गुरुच्या सानिध्यात आयुष्यभर नम्र शिक्षक म्हणून भारताचा पंतप्रधान जरी झाला तर गुरु श्रेष्ठ असतो. त्या गुरुला आदर्श मानूनच विद्यार्थ्याने राहावं आणि गुरुनं सुद्धा व्यसनापासून, सर्व वाईट गोष्टीपासून दूर राहावं आणि आपलं अस्तित्व कायमचं टिकवून ठेवावं. गुरु या शब्दाला शोभल असं तुम्ही राहावं, एवढीच अपेक्षा आपल्याकडून करतो. आणि गुरु शिष्याचं कायमचं नातं अतूट राहावं अशीच तुम्हाला शिक्षक दिनाच्या निमित्ताने मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर आणि पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना मनपूर्वक शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.